अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महसूल संहिता सन 2066चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 41 यामध्ये कलम 259 अ समाविष्ट करणे आणि अपिलाची सुनावणी करण्याचे अधिकार याबद्दलचं हे अध्यक्ष महोदय विधेयक आहे.
पुढच्या पुढे सरक.
आणि या विधेयकामध्ये एवढाच भाग आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये 1966 मध्ये तरतूद आहे. या तरतुदीमध्ये जे क्षेत्रीय अधिकारी निकाल देतात त्या निकालाचे अर्धन्यायिक प्रकरणं मंत्र्याकडे येतात, मंत्री महसूलकडे, आणि मग त्याचं पुनर्विलोकन पुनर्निरीक्षण राज्य शासनामध्ये महसूल मंत्री करतात. पण जो काही आपल्यावर महसूल मंत्र्याकडे ज्या केसेस असतात ते 13,000च्या वर केसेस त्या ठिकाणी आहेत 2012-13 पासून. मग आपण काही केसेस राज्यमंत्र्याकडे वर्क करतो, काही केसेस आपण प्रधान सचिव या ठिकाणी जे पोस्ट आपण निर्माण केली आहे सुनावणी आणि अपील करतात त्यांच्याकडे वर्क करतो. मधल्या काळामध्ये अशीच प्रक्रिया होती अनेक वर्षापासून की आपण हे प्रकरण राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपीलकडे द्यायचो. पण मधल्या काळामध्ये संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्या केसमध्ये केस क्रमांक 8977/2024 आणि 8978/2024 आणि उच्च न्यायालयाने आदेश दिले 9/5/2025ला की आपण नियम करून हे केला आहे.
हो, पण आपल्याकडे झालं की त्यांच्याकडे झालं? आपल्याकडे झालं असतं.
नियम केल्यामुळं उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला असे वर्क करता येणार नाही कायद्यामध्ये दुरुस्त केल्याशिवाय, आणि मग ते कायद्यात दुरुस्ती करूनच तुम्हाला असे प्रकरण वर्क करता येतील. आणि त्यामुळं आपण एवढीच सुधारणा आणतो आहे की जे महसूल मंत्र्याकडे जे प्रकरण आहेत ते राज्यमंत्र्याकडे आणि प्रधान सचिव अपील आणि निरीक्षण यांच्याकडे देण्याकरता जो अधिकार आहे तो अधिकार या कायद्याने महसूल मंत्र्याला यावा, कारण हे अधिकार आता आपल्याला डेलिगेट करायचे असेल तर कायद्यामध्ये सुधारणा करावी लागत आहे आणि म्हणून ही सुधारणा आणली आहे. आतापर्यंत जे काही अपील्स आणि आपण दिले आहे ते सुद्धा आता रेग्युलराईज करून घ्यावे लागतील आहे, कारण तसा नियमात आपण दुरुस्ती केली होती, कायद्यात दुरुस्ती नव्हती केली आणि त्यामुळे एवढीच सुधारणा आहे की महसूल मंत्र्याकडले प्रकरण राज्यमंत्री आणि प्रधान सचिव आपले अपील याच्याकडे देण्याबद्दल या कायद्याची सुधारणा आपण करतोय. एवढाच या सुधारणेचा भाग आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी हे जे 100 नंबरचं विधेयक सभागृहासमोर जे मंजुरीला आणलेलं आहे, मंत्री महोदयांच्या सांगण्यानुसार आणि त्यांनी आम्हाला समजवलं त्या पद्धतीनं असं एकंदरीत दिसतंय की मंत्री महोदयांच्या काही पॉवर्स डेलिगेट करायच्या या संदर्भातले विधेयक असं म्हणताय आपण. मला कळलं नाही की या विधेयक हे आणण्याची आवश्यकता काय? यापूर्वी देखील मंत्री महोदयांना जे वाटायचे ते अधिकार राज्यमंत्र्यांना द्यायचे, आता तुम्ही देतच नाही आहेत, त्यामुळे तुमचे राज्यमंत्री बरेच नाराज आहेत, तो भाग वेगळा, आणि तुम्ही काय तसे अधिकार सोडायला तयार नाही आणि म्हणून तुम्ही ते मंत्री कोणते अधिकार असतात हे ठरवण्याचा अधिकार पूर्वापार आपल्यालाच आहे. काही प्रकरणं सचिवांच्याकडे फार कमी असतात, परंतु काही प्रकरणं डिव्हिजनल कमिशनरांच्याकडे असतात, काही प्रकरणं ही कलेक्टरच्याकडे असतात. मग याच्यामध्ये अशा पद्धतीचा कायदा करण्याचं कारण काय हे स्पष्टीकरण अजून आम्हाला झालं नाही. दुसरी गोष्ट आपल्याला माहित आहे की कोर्ट सुद्धा तालुका कोर्टाच्या मर्यादा आता त्याच्या सुद्धा मर्यादा वाढवलेल्या आहेत की कोणत्या प्रकारचे दावे त्यांनी स्वीकारावे, जिल्हा कोर्टाने कुठले दावे स्वीकारावेत, हायकोर्टाने कुठले दावे स्वीकारावेत, यांची जी बेंचेस वगैरे आहेत औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर वगैरे नागपुरी खंडपीठाची बेंचेस आहेत त्यांनी कोणते दावे स्वीकारावेत, त्यांच्या आर्थिक मर्यादा फिक्स झालेल्या आहेत बावनकुळे साहेब. अशा पद्धतीनं एकतर अशा कायद्याच्या माध्यमातून किंवा कायदा करून ह्या तुम्हाला अधिकार तिकडे देण्याची गरज काय भासली हे स्पष्ट झालं नाही एक. आणि दुसरी गोष्ट, हे जे तुम्ही काही त्यांच्याकडे प्रकरण देणार आहात ती कोणत्या स्वरूपाची देणार आहात, त्याच्या काही आर्थिक मर्यादा आहेत त्या देणार आहात, काही अपील्स त्यांना देणार आहात, किंवा जे काही अधिकारी वर्ग आहेत त्यांच्या ट्रान्सफरचे सुद्धा अधिकार देणार आहात, हे सुद्धा तुम्ही सांगा. राज्यमंत्र्यांना वगैरे कुठले अधिकार देणार आहात ते कळू द्या, कारण राज्यमंत्र्यांना कुठलेच अधिकार नाही, राज्यमंत्री नुसतेच नावाला तुमचे राज्यमंत्री आहेत. त्यामुळं तुम्ही पॉवर ज्या देणार आहात समोरच्या म्हणजे कोणाला देणार आहात, राज्यमंत्र्यांना म्हणा, कमिशनरला म्हणा, सेक्रेटरीना म्हणा किंवा कलेक्टरला म्हणा, त्या कोणत्या स्वरूपाच्या असणार आहात, आर्थिक स्वरूपाच्या दृष्टीनं किंवा न्यायनिवाड्याच्या दृष्टीनं त्याच्या मर्यादा काय असणार हे अधिक कळलं पाहिजे, कारण तुम्ही हे कायद्यानं या ठिकाणी त्यांना त्या पॉवर डेलिगेट्स करतायत म्हणून आम्हाला समजून सांगा.
भास्करराव जाधवजी, यापूर्वीच मांडताना सांगितलं, आपलं लक्ष बहुतेक नव्हतं की मी हे सांगितलं की जो नियम केलाय नियमाने आपण करून मंत्री महसूल यांचे अधिकार हे आपण डेलिगेट करतो अपील करता, जे अर्धन्यायिक प्रकरण आहे, हे फक्त अर्धन्यायिक प्रकरणाकरता आहे, जे अपील्स आमच्याकडे येतात महसूल मंत्र्याकडे. आणि या अपील्समध्ये आपण नियम करून हे राज्यमंत्री महसूल आणि सचिव अपील न्यायाधिकरण याच्याकडे वर्ग करतो. आतापर्यंत ही पद्धतीच आहे. पण उच्च न्यायालयामध्ये एक अपील झाली ज्यामध्ये त्यांनी हा दावा केला की या अपील संपूर्ण महसूल मंत्र्यांनीच ऐकाव्या, शासनालाच अधिकार आहेत, हे अधिकार राज्यमंत्र्याला नाही आहेत, हे अधिकार त्या ठिकाणी सचिव अपीलला नाही, हे हायकोर्टाने त्या ठिकाणी फक्त कॅबिनेट मंत्र्यांना. आणि आतापर्यंत जे डेलिगेट केले आहेत ते नियम करून केले आहेत. नियम जो आपण सुधारित केला तर नियमाने आपण हा अधिकार घेतला की मंत्री महसूल हे राज्यमंत्र्याला देऊ शकतील, अपील सचिवला देऊ शकतील. पण हे हायकोर्टाने असं म्हटलं की तुम्हाला हे त्या ठिकाणी कायद्यात नाही आहे, हे नियमात केलेलं आहे आणि कुठलाही नियम हा या ठिकाणी वैधानिक तरतुदीवर मात करू शकत नाही. आणि म्हणून आता हे आपण वैधानिक तरतूद करतो आहे आणि म्हणून आजच्यानंतर जे महसूल मंत्र्याकडे येणारे अपील महसूल मंत्री हे राज्यमंत्री महसूलकडे किंवा सचिव न्याय प्राधिकरणाकडे जे आपण तयार केलेलं आहे अपील रिव्हिजनचं, ते सचिवाची पोस्ट तयार केली आहे, ते ऑलरेडी केली आहे, त्यांना डेलिगेट करू शकतील हा कायदा केल्यानंतरच.
कुठलं चालू आहे?
आणि त्याला आपण एजीचं ओपिनियन घेतलं आणि एजीनी सांगितलं की तुम्हाला कायदा आणावा लागेल, तुम्ही नियम करून अशा त्या ठिकाणी खालच्या लोकांना तुम्हाला अधिकार देता येणार नाही.
कुठलं चालू आहे मॅडम?
आणि म्हणून आता वैधानिक तरतूद आपण करतो आहे, एवढीच अपील आहे, एवढंच आजचं विधेयक आहे आणि उच्च न्यायालयाने हे सूचना केल्यामुळे आपण करतोय. आणि त्यामुळे आजपर्यंत जे काही त्या त्या सरकारमध्ये आतापर्यंत जे जे यापूर्वीच्या सर्व सरकारमध्ये जे जे आपण अधिकार दिले होते सचिव अपीलला आणि राज्यमंत्र्याला, ते सुद्धा रेग्युलाइज करून घ्यावे लागणार आहे.
महोदय, आता एक नवीन प्रश्न उपस्थित झालाय. हायकोर्टानं जे काही डायरेक्शन दिल्या, हायकोर्टानं काय निर्णय दिला, ते महसूल मंत्री म्हणून तुम्ही तुमच्या विभागापुरेसं हायकोर्टाच्या डायरेक्शन प्रमाणे कायद्यामध्ये तरतूद करताय, हे एका वाक्यात आता झालं. पण अशा प्रकारची अपील फक्त महसूल विभागाची चालतात, नगर विकास विभागाची चालतात, वेगवेगळ्या खात्याची अपील चालतात. मग जर एका मंत्र्याला हायकोर्टाचा निर्णयाप्रमाणे जर कायदा करून आपल्या पॉवर जर दुसऱ्याला डेलिगेट करायचं लागत असतील तर बाकीच्या मंत्र्यांचं काय? सरकार म्हणून बाकीचे काय करणार आहेत? याचा देखील आता एक नवीन प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने उपस्थित होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जर निर्णय करायचा होता बावनकुळे साहेब, तर सामान्य प्रशासन विभागानं इथं बिल घेऊन यायला पाहिजे होतं. सामान्य प्रशासन विभागानं सगळ्या विभागांना नजरेसमोर ठेवून हे बिल आणायला हवं होतं. पण तुम्ही फक्त तुमच्या खात्यापुरेसं आणताय, बाकीच्या खात्यांना सुद्धा हा हायकोर्टाचा दिलेला निर्णय लागू होतो की नाही, आणि जर होत असेल तर त्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका काय?
अध्यक्ष महोदय, ही जे महसूल संहिता 1966 संदर्भाने अपील झाली होती आणि या संदर्भानेच हा त्या ठिकाणी सुधारणा आहे. ही महसूल संहितेमध्ये 1966च्या महसूल संहितेमध्ये शासन म्हटलं आहे आणि हायकोर्टमध्ये जे गेलं या संहितेच्या विरोधात गेलं आहे. आणि त्यामुळं मी सांगितलं 8977/2024 आणि 8978/2024 या दोन हायकोर्टमध्ये केस झाल्या. निकाल आला 9/5/25ला आणि त्यामुळं यापूर्वी दिलेले सर्व जे काही डेलिगेट केले होते पॉवर त्यांचेही सुद्धा रेग्युलाइज करून घ्यावे लागतात आहे, कारण यापूर्वी सर्व सरकारने राज्यमंत्र्याला किंवा अधिकार दिले नाही. हे तर मी हा जो निकाल झाला आहे, हा निकाल जो आला आहे हा महसूल संहिता 1966च्या या ठिकाणी याला चॅलेंज केलेला आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं एवढा पुरताच हा विषय आहे. त्यामुळं मला असं वाटतं की यामध्ये आपण सर्वांना सभागृहाला माझी विनंती आहे की एकमताने आपण हा नाही, त्याच्यामध्ये काय तरतुदी आहे त्या वेगळ्या कराव्या लागतील. ही महसूल संहिता 1966 मध्ये ही त्या ठिकाणी अपील झाली होती आणि म्हणून आपण या ठिकाणी 259 अ या ठिकाणी आणतोय.
सन्माननीय मंत्री महोदयांनी हे जे बिल आणलेलं आहे त्याचं मूळच असं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आल्या, त्या डेलिगेट केल्या, ते चॅलेंज झालं. आता आपण कायदा करून इतरांना डेलिगेशन करण्याचे अधिकार दोघांना, राज्यमंत्री आणि सचिव अपील यांना करायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जशी आपल्या मंत्रालय स्तरावर प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आहेत, तशा आयुक्तांच्या स्तरावर आहेत, तशा तहसीलदार आणि प्रांतांच्या स्तरावर असतात. आणि त्याचा परिणाम हा होतो की माणसं 2-2, 4-4, 6-6 वर्ष त्या तहसील कचेरीत हेलपाटे घालत असतात. त्यामुळे माझी सूचना अशी आहे, आता मला एक केस माहिती आहे जी पुणे आयुक्तालयात चालू आहे, 13 वर्ष झालं केस चालू आहे. त्या माणसाने अतिक्रमण करून झालेलं आहे, अतिक्रमण करून त्याची विल्हेवाटी लागली आहे, पण केसचा निकाल लागत नाही. का नाही? तर कोणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांचे प्रोसिजर दिले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती मंत्री महोदयांना आहे की जे हेवी तालुके आहेत, कारण आता लढाई ही बांधा बांधावरची व्हायला लागली आहे. एकाच घरात 2 एकराचे 3 हिस्से झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्या जमीन वाटपाचे तक्रारी आहेत, रस्ते पानंद रस्त्याच्या वरचे अतिक्रमणाचे विषय आहेत आणि या विषयांच्यासाठी एवढा लोड त्या तहसील कचेरीवर येतो की अध्यक्ष महोदय, त्या तहसीलदाराला मंत्री महोदयांचा दौरा असला कुठल्याही मंत्र्यांचा तर तहसीलदार बिचारा त्यांच्याबरोबर जातो आणि त्या दिवशी जे सगळे हेअरिंग ड्रॉप होतात. त्यामुळे माझी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आता ते बरेच नव्या नव्या गोष्टी करतायत, तर याला एक सोल्युशन काढा की हे सगळे हेअरिंग तहसीलदार, नायब तहसीलदार आणि हेवी डिस्ट्रिक्ट जिथे असते, हेवी तालुके जिथे असतील त्यावेळी एखादा ॲडिशनल माणूस नेमून त्याच्याकडे देण्याचा काहीतरी मार्ग काढा. म्हणजे साधारण असं टार्गेट महसूल विभागाचं असावं की प्रत्येक तालुक्यात अपील झाल्यानंतर एका वर्षाच्या पलीकडच्या केसेस राहणार नाही आणि तेच टार्गेट तुम्ही महसूल आयुक्तांच्याकडे द्या की ज्या काही केसेस असतील त्या जर त्यांना वेळ नसेल, म्हणजे असे अनेक प्रसंग आहेत, 13 वर्षात मी त्या एकाच केसचा फॉलोअप घेतोय, तर ते 13 वर्ष के म्हणजे तारीख पे तारीखच चालू आहे आणि हे बऱ्याच केसेसबद्दल असेल ज्या अर्थी या केसमध्ये आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही एकदा आढावा घ्या, प्रत्येक महाराष्ट्रातल्या महसूल आयुक्तांच्याकडे किती अपील्स आहेत, किती केसेस पेंडिंग आहेत, त्याचा निपटारा कसा करायचा, तालुक्याच्या स्तरावर किती केसेस पेंडिंग आहेत त्याचा निपटारा कसा करायचा, जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे याचा आढावा घेऊन पुढच्या अधिवेशनात आणखीन काही डेलिगेट करायचं असेल तर करा, पण लोकांचे दिवस वाचवा, हेलपाटे वाचवा. आणि त्यासाठी ह्या बिलाला तुम्ही म्हणताय, खरं म्हणजे महसूल मंत्र्यांनी माझी केस ऐकली तर मला जेवढं समाधान आहे तेवढं दुसऱ्या कोणी ऐकून माझं समाधान होणार नाही. मग राज्यमंत्र्यांच्याकडे अपील असेल तर राज्यमंत्र्यांनी तेवढ्या पारदर्शक पद्धतीने काम केलं जातंय की नाही याची पाहणीवर लक्ष ठेवावं लागेल. जे दुसरे अधिकारी आहेत ज्यांच्या समोर अपील होणार आहे त्यांनी पारदर्शीपणाने काम केले की नाही याची पाहणी तुमच्या कार्यालयातून ठेवा. सगळ्यांच्या नजर आहे एवढा मेसेज गेला तर मनमानी खाली राहील, नाहीतर राज्यमंत्र्यांनी, महसूल राज्यमंत्र्यांनी यापूर्वी केलेले प्रताप तुम्हाला माहिती आहेत की नाही माहित नाही. कधी वेळ मिळाला चहा पाजा तुम्हाला चांगले प्रताप सांगतो. फार भरपूर प्रतापी राज्यमंत्री होऊन गेलेत महाराष्ट्रात. त्यामुळं आपण या डेलिगेशन मध्येही थोडंसं भान ठेवावं एवढीच आमची विनंती.
माननीय सभागृहाचे वरिष्ठ सदस्य माननीय जयंत पाटील साहेबांनी ज्या सूचना दिल्या आहेत दोन महत्वाच्या आहेत. खरं तर कुठल्याही अधिकाऱ्याकडे जेव्हा अपील होतं, नायब तहसीलदार ते मंत्री, 90 दिवसाच्या आतच निकाली काढला पाहिजे. आणि यामध्ये आता आपल्याला खूप काम करावं लागणार आहे जयंत पाटील साहेब. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की मार्चच्या अधिवेशनापर्यंत खालीपर्यंत 90 दिवसातच त्या प्रत्येक केसचा निकाल लागला पाहिजे. शेवटी कशी ज्युडिशियरी आहे, हे काही सुप्रीम कोर्ट हायकोर्ट सारखी पूर्ण हिअरिंग करा हे करा तसं नाहीच आहे.
जे अपील येतात क्वाशी ज्युडिशियली यांचं रिटर्न, त्यांचं रिटर्न, दोघांचं रिटर्न घेऊन निकाल द्यावा लागतो. रिटर्न स्टेटमेंटवरही तुम्हाला निकाल करता येतो. पण काही काही लोक तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ते मी पुढच्या अधिवेशनामध्ये आपला पूर्ण गरज असेल तर कायद्यात बदल करू, सुधारणा करू, पण पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला एक संपूर्ण टाइम टेबल कसा असेल, लोकांना 90 दिवसाच्या वर केसच चालवता येणार नाही याच्याबद्दल काही विचार करता येईल. पण आपल्याला मी आश्वस्त करतो की येणाऱ्या पुढच्या अधिवेशनापर्यंत ज्या काही केसेस आपल्या प्रलंबित आहे त्या प्रलंबित केसेस 3 महिन्याच्या आतच निकाली काढाव्यात याकरता जे काही आपल्याला निर्णय करता येईल ते आपण करू. दुसरं आपण सांगितलं की राज्यमंत्री आणि सचिव अपील यांनी एखादा निर्णय घेतला असेल त्याला पुनर्विलोकन मात्र मंत्र्याकडे करता येतं. त्यामुळं त्याच्यामध्ये तसा एक आपल्याकडे स्कोप आहे, तसा आपल्याकडे एक लेअर आहे, त्यामुळं मला असं वाटतं त्याच्यातही आपल्याला पूर्ण लक्ष ठेवण्याचे अधिकार आहेत.
अध्यक्ष महोदय, फार मला वाटते आतापर्यंतच्या महसूल मंत्री महोदयांची जी स्पीड होती त्यापेक्षा डबल स्पीड काम सन्माननीय बावनकुळे साहेब आपण करतात असं आत्ताचे आपण अलीकडे मागच्या अधिवेशनात, आत्ता अधिवेशनात आलेले सगळ्या बिलावरून दिसते. खरं आहे की महसूल विभागातले फार अडथळे आणि सामान्य माणसाला जो त्रास होतो. काल परवा आपण एक लक्षवेधी सभागृहामध्ये आली होती, सुधीर भाऊनी ती सभागृहात लक्षवेधी मांडली आणि एका शेतकऱ्यांचा फेरफार न झाल्यामुळे त्याने आत्महत्या केली. हे किती गंभीर आहे. मेश्राम नावाच्या चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील शेतकऱ्यांनी ती आत्महत्या केली. म्हणजे एका अधिकाऱ्यामुळे एका शेतकऱ्याला, सामान्य माणसाला आपला जीव द्यावा लागतो. आणि ही प्रक्रिया इतकी महसूलमध्ये असं म्हणतात की कोर्टाची पायरी आणि महसूल विभागाची पायरी चढू नये, त्या तहसीलदारामध्ये कडे गेलं की तो दिवसभर बसतो आणि बिचारा परत जातो. कुठल्या ह्याच्यावर अंकुश नाही. यामध्ये आपण जी आता नवीन कलम 259 अ आणताय सुधारणा करून, नक्कीच हे चांगलं आहे, पण यातील थोडेसे बारकावे आपल्या लक्षात आणून देतो. जसं जयंत पाटलांनी आणून दिले त्या पद्धतीनं ते बारकावे असे की आपण म्हणताय 90 दिवसामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याकडे असलेला अपील आहे त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे. जर झाला नाही तर आपण म्हणताय पुन्हा दुरुस्ती, पुन्हा नवीन कायद्यामध्ये बदल करावा लागेल किंवा करावा. यामध्ये महसूल विभागांच्याकडे फौजदारी स्वरूपाच्या कारवायांची प्रोव्हिजन असण्याची आवश्यकता आहे. ते सुद्धा यातला काय बदल करता येईल किंवा संशोधन करता येईल बघा. मी याच्यामध्ये मुद्दाम आपल्या लक्षात असं आणून देतो की जर त्या अधिकाऱ्याने ती कारवाई त्या वेळेत पूर्ण केली नाही किंवा चुकीची केली, काय होतं, ठीक आहे तहसीलदारांकडे अपील करतो, मग ॲडिशनल कलेक्टरकडे अपील करतो, मग कमिशनरकडे येतो, कमिशनरकडून मग आपण महसूल मंत्र्यापर्यंत येतो. हा प्रवास जो आहे ना, हा प्रवास इतका लांब आहे, इतका मोठा प्रवास आहे, तो बिचारा थकून जातो.
हा प्रवास खूप आहे. म्हणजे खालीपासून तर तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आणि तुमच्या निर्णयाविरुद्ध पुन्हा त्याच्या अपेक्षित न्याय नाही मिळाला तर तो पुन्हा कोर्ट आहे, म्हणजे त्याचं आयुष्य त्या अपीलमध्ये जातं पण त्याला न्याय मिळत नाही. मग आपण जर या सगळ्या प्रोव्हिजन करत असू किंवा दुरुस्त करत असू कायद्यामध्ये, तर या कालावधी हा कसा कमी करता येईल या सुद्धा संदर्भात आपण विचार केला पाहिजे. हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की अध्यक्ष महोदय, आपण निर्देश देताय, फेरफारचे निर्देश आहेत आपले, तो तलाठी तहसीलदारांचा आदेश असल्यानंतर सुद्धा तलाठी फिरवत असतो, RI फिरवत असतो आणि त्याला खूप त्रास होतो. त्याच्यात आम्हाला फोन करावा लागतो की अरे ते करणं बाबा, तहसीलदारांनी ऑर्डर केलाय, कोर्टाचा ऑर्डर आहे, न्यायालयाने ऑर्डर दिला आहे, महसूल मंत्र्यांचा आदेश आहे, तरी पण तो ऐकत नाही. आणि यात मला वाटतं हे छोटा जरी विषय असला तरी त्या शेतकऱ्यांसाठी, त्या अपिलार्थीसाठी, त्या सामान्य माणसासाठी प्रचंड मोठा वेदनादायी आहे, त्रासदायक आहे. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला भविष्यात लक्ष घालावं लागेल की जर तहसीलदार किंवा न्यायालयाचा आदेश, वरिष्ठ ऑफिसचा आदेश हे असताना सुद्धा ते खालचा माणूस जर कारवाई करत नसेल तर मात्र त्याच्यावर तहसीलदारांना आपण निर्देश दिले पाहिजे की त्याच्यावर किमान शोकाज नाही तर त्याचं एक इन्क्रीमेंट थांबवणं, त्या कुठली ना कुठली तरी काहीतरी कारवाई त्यामध्ये अपेक्षित आपण धरली पाहिजेत आणि ती कारवाई केली पाहिजेत असं मला वाटतं. आणि एक महत्वाचा विषय असा, आपण हा निर्णय घेत असताना फार मी आपलं स्वागत करतो की ठीक आहे, आपण पॉवर आपण त्यांना देत आहात, पण त्यामध्ये सुद्धा ही आता अनेक वर्षापासून चालत आली, भास्करराव साहेबांनी, आमच्या जाधव साहेबांनी त्याचा उल्लेख केला. इतर विभागामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी शासन म्हणून या बिलावर बोलत असताना खरं तर अनेक विभागामध्ये जे काय आता गोंधळ चाललेला आहे, जमीन असा विषय झालाय किचकट, वर्षानुवर्ष माणसं न्यायासाठी लढून लढून मरतात आणि त्यांना न्याय मिळत नाही. तर इतर विभागामध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं तर नगर विकास विभागाच्या संदर्भात, नगर विकास विभागांनी जर हा तुम्ही जो अपीलमध्ये गेलाय या कलमाच्या विरुद्ध 1966च्या 41च्या संदर्भात म्हणून तुम्ही आणला, पण याच्यावर सर्व समावेशक असं एक संशोधन होऊन जेएडीनी जर अशा प्रकारचा एक निर्णय घेतला सामान्य प्रशासन विभागाने, त्याचा उल्लेख माननीय जाधव साहेबांनी आपण केला त्याचा उल्लेख, तर या सर्व विभागांसाठी तो न्यायोचित ठरेल आणि जलद न्याय मिळेल. त्यासाठी सुद्धा आपण पुढे ज्येष्ठ आता महसूल खात्याचं मंत्री म्हणून, ज्येष्ठ मंत्री म्हणून तुम्ही त्याही संदर्भात पुढे पाऊल उचललं पाहिजेत असं मला वाटतं.
अध्यक्ष महोदय, माननीय विजय वडेट्टीवारजींनी आपले वरिष्ठ सदस्य आहेत, त्यांनी ज्या सूचना दिल्या आहेत महसूल खात्यामध्ये सुधारणेच्या, जेव्हा आपण आता माननीय जयंत पाटील साहेबांची ज्या सुधारणा सांगितल्या आपण सांगितल्या, या सुधारणेवर जे काही कायद्यात आता आपण काही बदल मार्चमध्ये करणार आहोत त्यामध्ये या दोन्ही तिन्ही बाबी आपण सांगितल्या, त्याचा आपल्याशी चर्चा करू, जयंत पाटील साहेबांची चर्चा करू, भास्करराव आपल्याही चर्चा करू बिल आणण्यापूर्वी, आणि त्याच्यात आपलंही मत घेऊ आणि मग त्यातनं आपण या जे क्लिष्ट आहे, हे जे जाचक आहे, जसं काल आपण बिल आपण नव्हता, मी आपली परवानगी घेतली वडेट्टीवार साहेबांची, काल जे महत्वाचं आपण बिल पास केलं ज्यामध्ये येणे तर रद्द केला होते पण सनद ठेवली होती. आता येणे रद्द केला पण सनद राहून गेली, सनदला तीच प्रक्रिया आहे, तहसीलदारकडे जा, AGO कडे जा, म्हणजे येणे रद्द करून उपयोग नाही. आणि म्हणून काल सनदी आपण काढून टाकली आणि अत्यंत कमी प्रीमियम ठेवला आहे. प्रीमियम भरा आणि येणे करून घ्या, येणे संपून टाका, सनद संपून टाका. हा जो काल आपण ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, तसंच आपण पुढच्या मार्चमध्ये अधिवेशनात जेव्हा येऊ तेव्हा आपल्याशी माननीय जयंत पाटील साहेब, आपण भास्कररावजी, अजून या सभागृहातल्या ज्या ज्या सदस्यांना असं वाटतं की अपील या प्रकरणामध्ये काही सुधारणा करायच्या असतील, अपीलमध्ये वाटतं की हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, तर आपण सर्व सुधारणा एकावेळी कायद्यामध्ये आणू आणि या राज्यातल्या शेतकऱ्यांना नायब तहसीलदार ते मंत्री हा जो प्रवास आहे हा प्रवास कसा कमी करता येईल, हा कमीत कमी किती दिवसात करता येईल, या सर्व तरतुदी आपण पुढच्या काळामध्ये आणू, एवढं या ठिकाणी सभागृहाला आश्वासित करतो.
अभिजित.
महोदय, आता जसं यामध्ये मंत्री महोदय आपण सांगितलं की नोटीस बजावण्याच्या संदर्भातली आपण 14 अ सुधारणा करतोय, त्यात रस्त्याला आपण पोलीस बंदोबस्त मोफत देणार, पण आपण जसं मगाशी हे नाही नाही ह्यात 93 105 ना साहेब, हा अपीलमध्येच, परंतु मला त्यातनं सांगायचं एवढंच होतं की आम्हाला तहसीलदार साहेबांना किंवा आम्ही ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस रस्ता केसेस किंवा ज्या केसेस आहेत त्याला आत्ता जसं साहेबांनी सांगितलं तसं एकतर तारीख दिली जाती, तारीख पुढे गेली आणि त्याच्यानंतर असं होतंय की ते अपील कुणाच्या तरी एका बाजूने निकाल लागतो, मग प्रांतांकडे त्या ठिकाणी अपील होतं आणि परत ते खाली येतं आणि मग तो रस्ताच होत नाही. आणि मग रस्ता करणे हा आपला जसा आहे, सेवा सप्ताह साहेब आपले पंतप्रधान साहेबांनी महात्मा गांधींच्या ह्याच्या निमित्त केला होता, त्याच्यात जे 450 रस्ते आमच्या मतदारसंघात आयडेंटिफाय केले, परंतु तहसीलदारांना काम इतकं आहे की त्या ठिकाणी ते रस्ते करणं किंवा ह्याबाबत एक स्पेशल आपण जसं आता डेलिकेट करताय तसे या कामासाठी एक जर विशेष असं अधिकारी नेमला आणि त्याचं अपील पुन्हा काय होतंय प्रांतांकड, परत ऍडिशनल कलेक्टर आणि परत ते तहसीलदार चालवायला जातात, तर ती सायकल संपत नाही. अशा अनेक केसेस आहेत, माझ्या इथे 400-450 केसेस इथं पेंडिंग आहेत, तर याच्यावरती आपण यामध्ये समाविष्ट करावं.
मान्य अध्यक्ष महोदय, अभिजित पाटील साहेबांनी ज्या सूचना सांगितल्या त्या वडेट्टीवारजींनी आणि जयंत पाटील साहेबांनी आधीच त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मी आपल्यालाही त्या ठिकाणी आश्वस्त करतो की या सुधारणा आपण आणू आणि कमीत कमी वेळ आणि कमीत कमी अपील कसे लेअर कमी करता येईल याचंही बघू. मी आपल्या सभागृहाला विनंती करतो की एकमताने या सुधारणेला मान्यता द्यावी. या ठिकाणी अशी विनंती सभागृहाला करतो. माननीय.
देशमुख. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र महसूल संहिता विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत.